नमस्कार, तुम्हा सर्वांचं होम कुक्समध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण होम कुक्समध्ये बनवतो आहे मस्त टम्म फुगलेली, एकदम पातळ पदर सुटलेली आणि एकदम खमंग अशी ज्वारीची भाकरी आणि त्याचसोबत गावरान पद्धतीनं आपण बनवतो आहे कांद्याची पात. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, आवडल्यास मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या होम कुक्स या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आता वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे आपण कांद्याची पात घेतलेली आहे आणि तुम्ही इथे बघू शकता की कांद्याच्या पातीची जी जुडी आहे ती एकदम मस्त कोवळी आहे. तर सुरुवातीला ती कशी नीटवाट करायची हे पाहूया. तर तुम्ही इथे बघू शकता की मी यातील एक देठ घेतलेला आहे आणि आता हा व्यवस्थित यातील जे पिवळी पिवळी पानं असतात ती काढून घ्यायची आहेत आणि कांद्याच्या पातीला खाली थोडासा कांदा असतो त्याच्या पण वरची जी पिवळी साल आहे ती काढून घ्यायची आहे आणि जर का भाजीचे शेंडे खराब झाले असतील तर ते सुद्धा तोडून घ्यायचे आहेत. आता इथे अजून एका पद्धतीने बघू शकता की मी सेम तसंच केलेलं आहे. सुरुवातीला मी पिवळी आणि जी कांद्याच्या पातीला थोडेसे खराब झालेले टरफल असतात ते काढून घ्यायचं आणि वरती जी शेंडे खराब झालेले असतील ते काढून टाकायचे आणि अशाच प्रकारे आपण सर्व कांद्याची पात व्यवस्थित साफ करून घेणार आहोत. या ठिकाणी सर्व कांद्याची पात एकदम साफ करून झालेली आहे. आता ही मी तीन ते चार वेळा अशी जोरात ताटात आपटते, कारण यामध्ये जर का एखादा कीड असेल किंवा घाण असेल तर ती ताटामध्ये पडून जाते. कांद्याची पातच नाही तर या प्रकारच्या ज्या सर्व भाज्या असतात, म्हणजे कोणतीही पालेभाजी असेल ती नीटवाट करून झाली किंवा त्याचे जे देठ घेतल्यानंतर थोडेसे आपटायचे, म्हणजे त्यातील घाण असते ती पडून जाते. आता त्यानंतर आपण हे असं जुळवून घ्यायचं आहे. या प्रकारे आपण जेव्हा जुळवून घेतो त्याला आपल्याला कापायला एकदम सोपी जाते आणि आपल्याला एकदम कांद्याची पात बारीक बारीक चिरायची आहे, त्यामुळे अशा प्रकारे केलं तर ते आपलं काम सोपं होऊन जातं. तर आता आपण कांद्याची पात कापायला घेऊया. तर कांद्याची पात कापत असताना पातीला जो कोवळा कांदा असतो तो एका बाजूला आपण कापून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता की मी अशा प्रकारे कापून घेतलेला आहे. आणि यानंतर आपण सुरुवातीला फक्त कांद्याची पातच व्यवस्थित कापून घ्यायची आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की कांद्याची पात कापून झालेली आहे. आता जो कांदा आपण बाजूला ठेवलेला होता तो कापून घ्यायचा आहे आणि हा कापून झाला की एकदम सेपरेट ठेवायचा आहे, तो पातीमध्ये मिक्स करायचा नाही.
इथे तुम्ही बघू शकता की मी एकदम बारीक असा कांदा कापून घेतलेला आहे, त्यासोबत पात पण एकदम बारीक कापलेली आहे. आता यानंतर आपण ही फोडणीला टाकून द्यायची आहे. या ठिकाणी मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढई नेहमीप्रमाणे मध्यम गरम झाली की यामध्ये आपण दोन ते तीन चमचा तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की सुरुवातीला मोहरी घालायची आहे. इथे मी अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे आणि मोहरी तडतडली की यामध्ये आपण एक चमचा जिरं घालायचं आहे आणि जिरं पण छान तडतडलं की जो आपण पातीचा कांदा कापून घेतलेला आहे तो सर्व यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि कांदा एकदम मऊ होईपर्यंत आपण त्याला भाजून घ्यायचा आहे. या ठिकाणी कांदा छान मऊ झालेला आहे. आता इथे मी मुठभर अशी चण्याची डाळ भिजत घातलेली आहे. तर मी साधारण एक तीन तास भिजत घातली होती आणि हाताने अलगद तुटेल एवढी अशी मऊ झालेली आहे. आता ती सर्व या कांद्यामध्ये घालायची आहे आणि परतून घ्यायची आहे. डाळ परतत असताना आपण इथे थोडंसं चवीपुरतं मीठ घालतोय आणि आपण परतून घ्यायचं आहे. तर डाळ आपण परतत असताना आपण एक दोन वेळा गरज भासली तर त्यावरती झाकण ठेवायचं आहे, वाफ धरू द्यायची आहे आणि एक दोन तीन मिनिट डाळ शिजल्यानंतर आपण यामध्ये हळद, त्याचसोबत लाल मिरची पावडर, जो आपला घरचा मसाला आहे तो वापरायचा, किंवा तुम्ही जर का मिरची पावडर तसेच धने पावडर वापरत असाल तर ते सुद्धा चालेल, पण इथे मी तयार केलेला घरचा मसाला वापरलेला आहे आणि छान परतवून घ्यायचं. आणि यानंतर आपण जी कांद्याची पात एकदम बारीक चिरून ठेवलेली आहे ती यामध्ये घालायची आहे. तर मंडळी, ही कांद्याची पात मी फोडणीत घालण्याच्या आधी व्यवस्थित धुवून घेतलेली आहे आणि जर का ही भाजी नीटवाट करण्याच्या आधी जर का धुतलेली असेल तर एकदम छानच, पण जर का धुतली नसेल तर तुम्ही चिरूनसुद्धा धुवू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर का चिरायच्या आधी भाजी धुतली तर ती कधीही चांगलं, कारण त्यातील जे जीवनसत्व आहेत ते वाया जात नाहीत. आता यामध्ये आपण भाजी घातलेली आहे, ते छान हलवलं आहे आणि त्याच्यावरती पुन्हा आपण झाकण ठेवलेलं आहे आणि एक तीन ते चार वेळा आपण वाफ देत त्याला स्लो टू मीडियम फ्लेमच्या मध्ये ठेवून आपण छान पाणी न घालता शिजवलेली आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता की आपली मस्त अशी कांद्याची पात तयार झालेली आहे. यानंतर आपण भाकरी करतोय, तर इथे मी दोन भाकरी होतील एवढं पीठ घेतलेलं आहे. पीठ सुरुवातीला मी चाळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण थंड पाणी घालून व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. पीठ मळत असताना गरजेला लागेल एवढंच आपण थोडं थोडं पाणी करून घ्यायचं आहे, एकदम भरपूर असं पाणी घालायचं नाही आणि आपण मस्त असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर ज्वारीचं पीठ मळत असताना कधी कधी काय होतं, पीठ आपण जर का पंधरा दिवसांपेक्षा जास्त दळून ठेवला असेल तर थोडंसं ते फसफसतं, तर त्यावेळेला थोडंसं कोमट पाणी घालण्याची गरज भासते. आणि पीठ जर का एकदम ताजं असेल तर एकदम थंड पाण्यामध्ये सुद्धा छान असं चिकट गोळा तयार होतो. आणि तुम्ही इथे बघू शकता की मी इथे पीठ मळत असताना मी एकदम दाबून दाबून आणि थोडं थोडंच पाणी घेते आहे. तर पाणी घेताना पण मी ओतून घेत नाही, तर एकदम हाताने जेवढं लागेल तेवढंच पाणी घेते. आणि इथे तुम्ही बघू शकता की मी कशा प्रकारे पीठ मळते. तर पीठ मळत असताना एकदम कसून पीठ मळण्याची गरज असते, तर आणि तरच आपली ज्वारीची भाकरी एकदम मऊसूत आणि एकदम छान होते. तर आपण मळून घेऊया. तर साधारण मला एक पाच मिनिट हे पीठ मळण्यासाठी गेलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर का तुम्हाला तुमची भाकरी बिना फाटता एकदम छान मऊ लुसलुशीत अशी करायची असेल तर इतका वेळ तर पीठ मळण्यासाठी द्यावाच लागतो. आता इथे तुम्ही बघू शकता की मस्त असा लोण्याच्या गोळ्यासारखा आपला ज्वारीच्या तांदळाचा गोळा तयार झालेला आहे आणि त्याला मस्त एक शाईनसुद्धा आहे, एक वेगळ्या प्रकारची चकाकीसुद्धा आहे. आणि हे फक्त आपण छान कसून मळल्यामुळे झालेलं आहे. आता यावरती थोडंसं कोरडं पीठ लावायचं आहे आणि आपण याची थोडीशी छोटीशी अशी भाकरी हातावरतीच तयार करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता की मी अशा प्रकारे करते आहे. तुम्हाला ज्या प्रकारे जुळतं त्या प्रकारे तुम्ही करू शकता. आता खाली थोडंसं पीठ घेतलेलं आहे. आता या पिठावरती ही छोटी तयार केलेली भाकरी घालायची आहे आणि आपण आपल्याला ज्या प्रकारे हाताने भाकरी व्यवस्थित वळता येते त्या प्रकारे आपण वळायची आहे. तर मी अशी वळते कारण जेव्हा आपण दोन्ही हाताने भाकरी करतो आणि एक हात असा कडांना लावतो आणि दुसऱ्या हाताने भाकरी वळतो तर आपली भाकरी फाटतसुद्धा नाही आणि एकदम छान गोलाकार अशी वळली जाते. तर भाकरी अर्धी वळून झाल्यानंतर थोडेसे त्याचे काठ आहेत ते सुद्धा थोडेसे दाबून घ्यायचे, त्यामुळे काठसुद्धा जाड राहत नाहीत आणि आपली भाकरी एकसारखी वळली जाते. तर इथे आता आपली भाकरी तयार झालेली आहे. आता आपण याला शेकून घ्यायचं आहे. तर मंडळी इथे भाकरी भाजण्यासाठी मी तवा गरम करायला ठेवलेला होता आणि तवा आपला मीडियम गरम झालेला आहे. तवा जर का कडकडीत गरम असेल तर आपण त्यावरती भाकरी घालतो तर भाकरीला असा फुगीरपणा येतो आणि भाकरी व्यवस्थित शेकली जात नाही, त्याला वरून जे पाणी लावायचं असतं ते व्यवस्थित पसरलं जात नाही. आता भाकरी तव्यामध्ये घातल्यानंतर आपण यावरून थोडंसं पाणी घालतोय, तर पाणीसुद्धा जेवढं गरजेप्रमाणे आहे तेवढंच घालायचं आहे. अगदी एक दोन दोन तीन तीन थेंब घ्यायचे आहेत आणि हातावरती घेऊन असं पूर्ण भाकरीवरती शिंपडून सर्व भाकरीला व्यवस्थित पाणी लागले का ते बघायचं आहे. आणि पाणी लावल्यानंतर आपण ही भाकरी पलटवून घ्यायची आहे. आणि भाकरी तव्यात घालताना सुद्धा भाकरी थापताना आपण जी वरची बाजू आहे ती तव्यात खाली करायची आहे आणि जी पिठाची बाजू आहे ती तव्यात वरती करायची. इथे आपली भाकरी पलटवून झालेली आहे. आता आपण एक ते दीड मिनिट एक खालच्या बाजूने सुद्धा आपण शेकू द्यायची आहे आणि त्यानंतर पुन्हा आपण भाकरी पलटून घ्यायची आहे.
आणि जर का भाकरीच्या कडा थोड्याशा कच्च्या राहिल्या असतील तर तव्यावर अशा प्रकारे आपण थोडं थोडं करून शेकवून घ्यायच्या आणि नंतर अशा गॅस फ्लेमवरती ठेवून किंवा डायरेक्ट तव्यामध्ये सुद्धा आपण भाकरी शेकवू शकतो. आणि आपण अशा प्रकारे गॅसवरती मी भा भाकरी फुगवून घेते आहे. आणि यानंतर आपली मस्त टम्म फुगलेली भाकरीसुद्धा तयार झालेली आहे. तर मंडळी, कशी वाटली माझी रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास तुम्ही ट्राय करून तर नक्की पहा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपींसाठी आपल्या Home Cooks या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आता भेटूया अशाच आणखीन एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.